अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस, महाराष्ट्राच्या राजकारणातला एक काळा दिवस. राज्याचे लाडके दादा म्हणजेच AjitPawar यांच्या विमानाला Baramati अपघात झाला आणि संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला. पण जसे जसे दिवस सरले तसं तसं या अपघाताभोवती संशयाचा धूर दाटायला लागलाय. हा निव्वळ अपघात होता की यामागे काही क्रोनॉलॉजी दडली होती? रोहित पवारांनी विचारलेल्या पंधरा धारदार प्रश्नांनी दिल्ली हादरली. अखेर केंद्र सरकारला झुकावं लागलं. आता या प्रकरणाची चौकशी A A I B म्हणजेच एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट Investigation ब्युरो करणार आहे. आजच्या विशेष रिपोर्टमध्ये आपण या अपघाताचा कच्चा चिट्ठा खोलणार आहोत. विषय नीट समजून घ्या. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. मित्रांनो, आधी घटनाक्रम समजून घ्या. AjitDada सकाळी साडेदहा वाजता मुंबईहून Baramati साठी निघाले. विमान होतं लेअरजेट फोर्टी फाईव्ह. हवामान तसं ठीक होतं, पण Baramati जवळ आल्यावर अचानक विमानाचा संपर्क तुटला. रोहित पवारांचा पहिला दावा काय आहे? विमानाने लँडिंग करण्याच्या तीस सेकंद आधी ट्रान्सपॉन्डर का बंद केलं? ट्रान्सपॉन्डर म्हणजे काय? तर जे विमानाच्या हालचाली राडारवर दाखवतं. जर ते बंद असेल तर विमान कुठे आहे हे कोणाला समजत नाही. हा योगायोग की कोणाची चालाखी? इथून संशयाची सुरी फिरते. रोहित पवारांनी एक दीड तासाची पत्रकार परिषद घेऊन पुराव्यांचा पाऊस पाडला. त्यांनी काही महत्वाच्या गोष्टींवर बोट ठेवलं. पहिली, पायलटचा इतिहास. ज्या पायलटच्या हातात विमान होतं त्याचा ट्रॅक रेकॉर्ड संशयास्पद असल्याचा दावा रोहित पवारांनी केला. दुसरं, अहमदाबाद कनेक्शन. नुकतंच अहमदाबादमध्ये एक विमान अपघात झाला होता. तिथे पायलटने इंजिनाचा स्विच बंद केल्याची चर्चा होती. रोहित पवारांनी हा संदर्भ लावत विचारलं, तिथे काही असं घडलंय का? तिसरं, WhatsApp chat. "Please be sober" हा मेसेज एका व्हॉट्सअप ग्रुपवर करण्यात आला होता, असे दावा त्यांनी केला. मित्रांनो, हे सगळं ऐकल्यावर कोणाच्या मनात काही शंका येणारच आणि म्हणूनच त्यांनी मागणी केली होती की या प्रकरणाची चौकशी केवळ स्थानिक सीआयडी नाही, तर आंतरराष्ट्रीय दर्जाच्या संस्थांनी करावी. आता मूळ मुद्द्यावर येऊ. केंद्रीय नागरिक विमान वाहतूक मंत्री के राम मोहन नायडू यांनी स्पष्ट केलंय की हा अपघाताचा प्राथमिक अहवाल लवकरच प्रसिद्ध होईल. A A I B आणि डीजीसीएच्या टीमने घटनास्थळाची पाहणी केली असून ब्लॅक बॉक्स हस्तगत केलाय. A I B म्हणजे काय हे समजून घ्या. ही संस्था केवळ विमानांच्या अपघाताची तांत्रिक चौकशी करते. यातले तज्ज्ञ विमानाचे पार्ट टू पार्ट तपासून पाहतात की इंजिनमध्ये काही बिघाड होता की मानवी चूक. रोहित पवारांच्या मागणीनंतर आता या चौकशीला वेग आलाय. मंत्र्यांनी आश्वासन दिलंय की चौकशी पारदर्शक असेल आणि सत्य बाहेर येईलच. तर मित्रांनो, अशी परिस्थिती आहे की अजित पवारांच्या निधनाने निर्माण झालेली ही पोकळी मोठी आहे, पण त्याभोवती असलेले संशयाचं जाळं आता ए I बीच्या तपासातून स्वच्छ होण्याची शक्यता आहे. रोहित पवारांनी लावून धरलेला हा मुद्दा आता निर्णायक वळणावर आलाय. तुम्हाला काय वाटतं, हा खरोखर एक दुर्दैवी अपघात होता की यामागे काही वेगळंच राजकारण शिजत होतं? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. अशा सविस्तर माहितीसाठी आपल्या Sawli Katta चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय.